नमस्कार, Aarohi Creationमध्ये आपण आज छान अशी आई नावाची नथ बनवत आहे आणि त्याच्यासाठी साहित्य बघा. सगळ्यात आधी हे आई नाव घेतलंय, नंतर लोटस घेतलेला आहे, डायमंडचा बॉल घेतलाय आणि एक रेड कलरचा कुंदन घेतलाय. त्याच्यानंतर ही अठरा गेजची तार घेतलेली आहे आणि त्याला राऊंड करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक मोती घेतलेला आहे. हे संपूर्ण साहित्य घेतलं आहे आणि आपण छान अशी आई नावाची नथ बनवतोय डोहाळ जेवणासाठी. आणि येथे तार घेतलेली आहे झिरो पॉईंट तीन गेजची, तर ती सगळ्यात आधी रॅप करून घेऊया अठरा गेजच्या तारेला. येथे बघा रॅप करून घेतली आणि त्याच्यानंतर जो कुंदन आहे आपला रेड कलरचा तर तो आपल्याला छान असा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. येथे बघा जे कुंदन आहे तर त्याला वेज असतात साईड वरून साईडला, तर त्या वेजांमधून आपल्याला तार काढायची आहे आणि जी आपली बेस तार आहे तर त्याच्या पलीकडून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित जो कुंदन आहे तर तो आपल्या बेस तारेला एकदम छान पॅक बसेल. तर ते तुम्हाला दिसत आहे पूर्ण जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे अगदी तसंच करा तुम्ही, म्हणजे आपली नथ आहे ते एकदम व्यवस्थित बसेल. आणि जेव्हा आपण कुंदन बसवतो, जेव्हा पॅक करतो तर तेव्हा आपल्याला व्यवस्थित घट्ट असा पॅक करून घ्यायचा आहे. नंतर ती जी आपली नथ आहे तर ती कुठेही लूज होता कामा नये, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. येथे बघा जसं तुम्हाला दिसत आहे अगदी तसंच करा. जवळपास ते सात वेळेस त्याला छान असं पॅक करून घ्या आणि जेव्हा आपण तार ओढतो तर ती तार एकदम फिटिंगमध्ये ओढा, त्याच्यामुळे व्यवस्थित कुंदन आपला पॅक होईल. आपण तार ओढताना जर लूज सोडली तर आपण किती वेळेस त्याला पॅक केलं तरी ते व्यवस्थित फिटिंगमध्ये बसणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला तारच फिटिंगमध्ये ओढून घ्यायची आहे आणि त्याच पद्धतीने आपल्याला ते पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. तर इथे ही आई नावाची नथ आहे, त्याच्याऐवजी आपण दुसरं कोणतंही नाव तिथे बसवू शकतो. आणि ते कुंदन पॅक झाल्यानंतर आता आपल्याला इथे डायमंडचा बॉल पॅक करून घ्यायचा आहे. तर इथे हा डायमंडचा बॉल पॅक करून घेते आणि आपल्याला नाव जे आहे तर ते आपण डायमंडच्या बॉलच्या खाली देखील लावू शकतो किंवा मी जसं आता व्हिडिओमध्ये लावत आहे तसं देखील लावू शकतो. परंतु इथे बघा मी सगळ्यात आधी नथेचा आकार बनवून घेतला डायमंडचा बॉल घालून झाल्यानंतर ना. हे बघा इथे देखील तुम्ही असं लावू शकता, परंतु नथ एकदम छोटी पाहिजे होती त्याच्यामुळे मला त्याच्या खाली लावावं लागलं. इथे बघू शकताय अशा पद्धतीने लावून घेते मी खाली. तर आता आपण इथे जो आपला लोटस आहे तर तो लोटस टाकून घेऊया आणि लोटस आपण असा टाकू शकतो किंवा जे कमळ आहे तर ते वरती करून टाकू शकतो. तर इथे कमळ वरती करून टाकायचं आहे म्हणजे ते आपलं फ्लावर जे आहे ते सरळ दिसेल.
आणि त्याच्यानंतरनं हे ते हा चार एम एमचा आपला मोती आहे तर तो मोती टाकून घेतला. हे बघा, अशी देखील नथ तुम्ही वापरू शकता किंवा त्याला नाव लावून देखील वापरू शकतो. हे अशी देखील नथ खूप सुंदर दिसत आहे. तर येथे तुम्ही बघू शकता लोटस आणि जो आपला मणी आहे, मोती आहे, तर ते पॅक करण्यासाठी जास्त वेळ लागलेला नाहीये. हे बघा, जे लोटस आहे तर त्याला वरती आणि खालती फक्त वेज असतात, साईडने वेज नसतात. तर त्याच पद्धतीने आपल्याला ते तसं पॅक करून घ्यायचं आहे. येथे बघा तुम्ही, ही नथ बनवायला खूप सोपी आहे, लगेच बनवून होते. तर आता हे आपल्याला नाव पॅक करून घ्यायचं, आई नाव. येथे बघा कशा पद्धतीने पॅक करून घेते मी. नथ आपली बनवून झालेली आहे तर त्याच्या खाली हे, हे नाव अटॅच करते. तर हे बघा, आपल्याला तार थोडीशी हाईड करून घ्यायची आहे. काल एक डिझाईन आई नावाची पोस्ट केली होती तर ती देखील तुम्ही बघू शकता. ती मोठी होती नथ आणि आता ही एकदम छोटी बनवतोय. तर दोन्ही साईजमध्ये तुम्हाला नथ कशी बनवायची नावाची तर ती समजेल. तर त्याच्यासाठी काल एक व्हिडिओ टाकते आणि आज एक टाकलेला आहे. हे बघा, येथे नाव कसं पॅक करून घेते. याच्यामध्ये थोडंसं आपल्याला तार दिसणार आहे जेव्हा आपण पॅक करतो तेव्हा. जो आपला आधीचा व्हिडिओ होता आई नावाचा तर त्याच्यामध्ये कसलीच तार दिसत नव्हती, तर याच्यामध्ये थोडीशी दिसत आहे, परंतु आपण ती देखील ॲडजस्ट करून हाईड करून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित छान असं पकडायचं आणि एकदम फिटिंगमध्ये छान असं नाव पॅक करायचं. तर या ठिकाणी तुम्ही कोणतंही आहो नाव वापरू शकता किंवा नवऱ्याचं नाव वापरू शकता किंवा मुलींसाठी जर पाहिजे असेल तर मुलींचं देखील नाव येथे वापरू शकताय. येथे बघा, ही तार मी व्यवस्थित पॅक करून घेते. खूप सुंदर दिसणार आहे नथ, एकदम छोटीशी आहे परंतु खूप सुंदर दिसणार आहे. लोटसमुळे याला लुक छान आलेला आहे. मोरपंखाची होती कालची आणि आजची जी आहे तर ती लोटसची आहे. तर हे बघा, प्रत्येक जिथे जिथे जागा दिसेल तर त्या त्या जागेवरून ही छान अशी तार पॅक करून घेते. इथे बघू शकताय, जरा देखील ते हालत नाहीये. अशाच पद्धतीने आता हे पॅक करून झाल्यानंतर ना तार मी खालच्या साईडला नेते. बघू शकता ही नथ ऑलरेडी खूप सुंदर दिसत आहे, पूर्ण झालेली आहे. फक्त आपल्याला शेवटचा जो राऊंड आहे तर तो कंप्लीट करायचा आहे आणि शेवटी राऊंड करून घ्यायचा आहे. येथे बघा, जे लोटस होतं तर ते थोडंसं पॅक करायचं राहिलं होतं, म्हणजे थोडंसं हालत होतं, तर ते व्यवस्थित पॅक करून घेते. ते लोटस जरा देखील हलू नये त्याच्यासाठी. आणि लोटस पॅक करून झालं त्याच्यानंतर जी तार होती तर ती राऊंड करत आणलेली आहे आपल्या मोतीच्या साईडनी, शेवटी त्याला टच दिलेला आहे. आणि आता आपल्याला येथे राऊंड बनवून घ्यायचं आहे सगळ्यात शेवटी.
इथे बघा खूप सुंदर अशी ही नथ तयार आहे, तुम्ही बघू शकताय. राऊंड बनवून झालेला आहे. हे बघा नथेचा आकार दिलेला आहे आणि सगळ्यात शेवटी आता राऊंड नोजच्या प्लायरने आपल्याला त्याला व्यवस्थित राऊंड करून घ्यायचं आहे. एक्स्ट्राची तार होती तर ती कट करून घेते. तार सुरुवातीला घेताना जास्त घ्यायची, जर कमी पडली तर नंतर त्याला जॉईंट करावं लागतं, त्याच्यामुळे घेताना एक्स्ट्राची घ्यायची. तर इथे बघा राऊंड कशा पद्धतीने बनवत आहे आणि खूप सुंदर अशी ही नथ तयार आहे, तुम्ही बघू शकताय. खूप सुंदर आहे, डोहाळ जेवणाला एकदम परफेक्ट सूट होते. तर नक्कीच ही नथ तुम्ही ऑर्डर देखील करू शकता, अतिशय सुंदर दिसत आहे.